नमस्कार मित्रांनो, आज आपण कोन दुभागणे ही रचना अभ्यासणार आहोत. 60 अंश मापाचा कोन काढून तो दुभागा. मग ही रचना करण्यासाठी आपण मोजपट्टी आणि कोनमापक या दोन भौमितिक साधनांचा वापर करणार आहोत. सर्वात प्रथम आपण 60 अंश मापाचा कोन काढूया. त्यासाठी आपल्याला एक किरण काढावा लागेल. या ठिकाणी मी सर्वात प्रथम या ठिकाणी किरण काढतो. त्याला नाव देऊ आपण OB. ही कृती झाल्यानंतर आता आपण कोनमापकाचा वापर करूया. कोनमापकाच्या सहाय्याने आपण 60 अंश मापाचा कोन काढू. त्यासाठी आपण या ठिकाणी कोनमापक वापरून 60 अंश मापाचा कोन काढूया. 0, 10, 20, 30, 40, 50, 60. या ठिकाणी 60 अंशांकन आहे, बरोबर. आपण या ठिकाणी खुणा करून घेऊ. हा जो बिंदू आहे तो आपण या ठिकाणी जोडणार आहोत. या ठिकाणी आपण ए हा बिंदू लावतो. या कोनाचं वाचन जे आहे हे कोन AOB अशा पद्धतीने होईल. यानंतर तो आपल्याला दुभागायचा आहे. तर दुभागण्यासाठी आपण कंपासचा वापर करूया. सर्वात प्रथम या ठिकाणी आपण कंपास हे टोक ठेवू. त्यानंतर या कंपासमध्ये एक ठराविक अंतर आपण घ्यायचं आहे मित्रांनो, आणि या भुजेवर अशी खुणा करूया. तसंच त्याच अंतराने या भुजेवरही आपण अशी खुणा करायची आहे. आता हे अंतर न बदलता कंपास हे टोक या बिंदूवर आपण ठेवू आणि कोनाच्या अंतर्भागामध्ये आपण असा कंस करणार आहोत. त्यानंतर पुन्हा हे कंपासचं टोक या बिंदूवर ठेवून त्याला छेदणारा कंस आपण या ठिकाणी करूया. हा जो छेदन बिंदू आहे तो आपण या ओ बिंदूमध्ये जोडणार आहोत.
अशा पद्धतीने आपण हा कोन दुभागलेला आहे. अर्थात या कोनाचे दोन समान भाग झालेले आहेत. या ठिकाणी या बिंदूला आपण नाव देऊ डी. म्हणजेच कोन AOD व कोन DOB या दोघांची माप 30-30 अंशाची झालेली आहेत. म्हणजेच या कोनाचे दोन समान भाग झालेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारेच तुम्ही विविध मापाचे कोन घ्यायचे आहेत आणि कोन दुभागणे ही रचना तुम्ही करायची आहे. तुमचा जास्तीत जास्त बाळांनो सराव होईल. धन्यवाद.